झालं? त्यांना आज कसं काय पोळ्या करायची इकडे?
घरी नसल्यावर तर करावंच लागतं ना.
तुला तुला बाई.
नाही.
हा.
नाही.
कोण? चला, तिथं बसायचं आणि इथं बसायचं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? आणि आज जे आहे आता काल ते काल परवापासून ना खूप बोर व्हायला लागले, कारण की मी तर कालच आलो आहे, पण कालपासून पण एवढं भयंकर बोर झालं आहे मला घरामध्ये. ते कारण काय असेल आता ते तुम्ही आयुष्यात असतो नाही का? तर चला, मी तुम्हाला त्यांच्याकडे देतो आता. अरे मम्मी, काय आज
हम्म. काय पोळ्या करायला?
पोळ्या करायली?
काय झालं?
कुठं काय झालं? त्यांना आज कसं काय पोळ्या करायची इकडे?
घरी नसल्यावर तर करावंच लागतं ना.
हा.
उपाशी राहायचं का?
नाही, उपाशी नाही राहायचं.
हम्म.
आवाजच बंद झाला आता.
कशाचा?
<laughs> घरातला.
ओमचा का?
हा.
अरे लय रडलं ते काल जाताना, लाल लाल झालं.
हो का? कोण रे?
ऊन असं किती ऊन होतं का गाडीवर गेलं.
बाप्पा, उन्हातच गेले का?
हम्म.
किती वाजता?
बाराच्या आत गेलो.
बाप्पा, जालन्यापर्यंत. काय बाई?
जालन्यापर्यंत गेले.
हा हा हा.
मग तिथून परत चार पाच वाजता चांदायला
हा का?
त्याच्या मामाच्या गावाला.
अच्छा, तिथून गाडी होती ना का टू व्हीलर?
मोटरसायकल. तिथं बी रडत गेलो, साडेसातला पोहोचलो, पाचला निघलो.
अरे अरे अरे, परेशानीच उन्हाची सगळी. काय होता कार्यक्रम?
त्याचं काय आपलं देवाचं काय होतं काय.
हा का?
पण ते लेकराचं उन्हानं परेशान होते ना.
हम्म, मग सकाळीच पाहिजे होती डायरेक्ट.
तिकडले इथपर्यंत येऊ नव्हते लागले ना, त्याच्यामुळे भैया मागं पुढं करू लागला होता. इथपर्यंत येतो म्हणले आधी, मग अजून मग म्हणते नाही ना, इथं सोडा आणि तिथं सोडा.
हम्म.
मग काय करणार, त्यांच्या फोनावर फोन सुरू.
हम्म, चल.
झालं का रूम ते सगळं?
हा, रूम बघितलं ना.
कोणा कोणाला म्हणजे?
सगळ्यांचे झाले आता.
कोणा कोणाचं?
निरंजन, मी, ओमभाऊ परत.
म्हणजे तुला वेगळी, त्यांना वेगळी,
हा, सगळ्यात वेगळी.
तुला बी जायचं.
हा, सगळ्यात वेगळी. जवळजवळच आहे सगळ्यांच्या. जवळजवळ म्हणजे थोडं पाच पाच मिनिटाच्या अंतरावर रूम आहे सगळ्याच्या.
हम्म. तू कशाला?
मी चाललो तिकडं, करतो ना काहीतरी,
काय करतो?
करू काहीतरी. आता चालू आहे बिझनेस प्लॅनिंग, काहीतरी करावं तिकडं तो काही.
आणि दुकान दुकान
हम्म दुकान इथलं डायरेक्ट विकून टाकायचं.
कधी जाणार आहे?
आता पंचवीसला जायचंय,
ते मग ऑपरेशन करणार म्हणे पन्नास हजार याला.
दर्शनच्या याचं ऑपरेशन आहे.
पंधराला
हम्म.
असेल ना मग, फोर व्हीलरमध्ये येतील त्या. डोळ्याचं ऑपरेशन आहे का?
हम्म. आताच म्हणू लागले.
हा का? हा म्हणू लागला ते मला, पण मला नव्हतं माहिती कधी येतं.
आता इकडे गेलतो बँकेत,
हम्म हम्म.
मला मग चहा घ्या मी नाही आता डबा घेऊन त्याला त्याला पैसे येते का ते लाडके बहिणी आहे ना?
डबा भरायचा डबा भरायचा म्हणे.
लाडके बहिणीचे
नाही ना, दुसरे असतात तसेच.
दुसरे असन, लाडके बहिणीचे पण येतात ना.
हा.
आपले आले की नाही?
मी काही चेक नाही केलं.
नाही असं तर आलेच नाही वाटत आहे ना?
मॅसेज नाही पडला, ते बँकेचं बंद पडलं ना
कुठल्या?
बडोदा.
हा हा हा.
हम्म.
केवायसी नाही केलेलं त्यामुळे परेशान चालू.
करमायला का?
कशाचं कर्मा लागलं, सगळा आवाजच बंद झाला घरातला. रोज सकाळी किती लवकर उठायचो मी, आता त्याचा आवाज नाही तर आज जागा आली नाही. <laughs>
तर तुम्ही सगळेच जाणार आहे का?
हम्म. निरंजन, रामभाऊ, ओम भाऊ, सुदर्शन भाऊ, मी.
आणि आम्ही काय कर आम्ही काय करा?
तुम्ही काय करता? तुम्ही इथं थांबा ना.
हा,
तुम्हाला चालायचं चला ना मग.
म्हणजे असा कोणता प्रश्न आहे टाइमपास?
कसं तुला तर मी मागच म्हणलं जायचं का आपण, तू म्हणते नाही आम्हाला घर नाही सोडायचं, इथंच करमत. सगळ्यांचे स्पेशल स्पेशल रूम आहे, काही अडचण नाही. हम्म. भैयाची ड्युटी तिकडे ट्रान्सफर करून घेता येते. हा काय? हा
हा, सगळे जा, आम्ही हे घर सांभाळ.
तुम्हाला चला म्हणलं. हा.
चला तुला बाई.
नाही.
हा
नाही.
कोण चला तिथं बसायचं इथं बसायचं तुम्हाला चला म्हणलं तुम्हाला जमत नाही. हा
तिची ड्युटी आहे इथं. ड्युटी सोडून कशी काय कुंकड जाईल?
काय करता ड्युटी? ड्युटी तर कुठे एवढे पैसे येते?
हा
ड्युटीत तर कुठे एवढे पैसे येते?
हा येते नाही तर ड्युटी तेवढी सारखी भाकर सोडायला लात मारून जाणं चांगलं नाही.
मग मग आता
तुम्ही तुमचं सुधरा बाबा.
हो का? भैया कवाशी गेला काल?
हं
भैया कवाशी गेला काल?
ते पावणे बारा वाजता गेले घरात. ती म्हणे मला नाही जायचं, ही म्हणतो नाही चल. गेली मग घेऊन. त्याच्या फोनावर फोन त्या लोकांना.
हा
तो म्हणे मला आणून केलं.
जाऊ दे ना,
हम्म. तिच्या तिच्या याच्यावर लावली की त्याचं झालं की ती त्याच्याजवळ, ती तिचं झालं की या यायचं पाणी.
काही कार्यक्रम असेल त्याचा. हा
चालू
मग हम्म
गेले गेले मग.
हा
पहिले तिथे जायचं नाही जायचं जायचं म्हणून जाते.
जाऊ दे ना मग काय.
पण मोठ्या माणसाला मग नाही विचारिते का नाही घरात? पहिल्यापासून तेच येते. लेकीला जावायला लेकीला जावाय.
जाऊ दे आता, ते तिकडून तसे वागते, आपण काय करणार आहे.
हा मग माय म्हणे तिथं काम होतं ना मला मला जायचं.
हम्म
ती तशीच आडवं केली.
जाऊ दे, टायमावर सांगते ते, मग काय करणार.
हा मग हे म्हणली जाऊ दे.
हम्म
या त्यो नाही म्हणे.
हम्म
नाही पण लहान होतं मग पुढचे नवस फेडायचं नाही तिला याच वर्षी.
हम्म. कोणा याचा नवस केलेला होता म्हणे का?
हो, लय वर्ष झाले लेकीला लग्नाला, दहा पंधरा वर्ष लेकरू बाळ नव्हतं.
नवस केला असेल त्यांनी दुसरं काही.
तेच नवस केला असं काय.
हां.
त्याच्या गावाची जत्रा असते तिची, ती नव्हती गेल्या गेल्या वर्षी गेलती.
आता या दिवसात?
हा, चैत्राच्या महिन्यात.
हां हां हां, ठीक आहे, जाऊ दे. बरं मंडळी, तुम्ही मला एक सांगा, आता यांना चला म्हटलं तर यांची ड्युटीची अडचण आहे.
हा.
मी जर इथं थांबलो तर मी थांबून करू काय, हा एक प्रश्न आहे.
हम्म.
तर मी तर इनडिसिजन आहे आता, नेमकं करावं काय तर मला काही समजत नाही आहे. तुम्ही सांगा त्याच्यामध्ये काय करायला पाहिजे पर्याय. कमेंट करायला विसरू नका, कमेंट करा सगळ्यांनी, कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरून आम्हाला लक्षात येईल नेमकं काय केलं पाहिजे तर. कारण की काही वेळेस एकदम स्वतःचे जे डोकं आहे ते काम नाही करत, त्यामुळं तुम्ही तरी त्याच्यामध्ये काहीतरी सांगा. बस याच व्हिडिओमधून समजून जाईल मग कमेंटमध्ये कोणाचं काय, म्हणजे नेमकं आईला पण समजेल काय केलं पाहिजे तर. तर चला भेटतो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Bye bye.
हा.